अवैध वाळू वाहतूक व दारू बाळगणाऱ्या दहा आरोपींवर मोठी कारवाई, एकसष्ट लाख चौऱ्याहत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त. अहिल्यानगर जिल्ह्यात अवैध धंद्यांवर कठोर कारवाई सुरूच असून माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे यांच्या आदेशाने विशेष पोलीस पथकाने कोपरगाव तालुका नेवासा आणि पाथर्डी पोलीस स्टेशनच्या हद्दीत छापेमारी केली. दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक श्री संतोष खाडे यांच्या नेतृत्वाखाली पथकाला गुप्त माहिती मिळाली की माहेगाव देशमुख तालुका कोपरगाव येथील गोदावरी नदीपात्रातून बेकायदेशीर वाळू उपसा केला जात आहे. तत्काळ कारवाई करत पथकाने परिसरात छापा टाकला असता काही आरोपी वाहनांसह पळून गेले. मात्र पोलिसांनी पाठलाग करून एकूण चार डंपर व एक ट्रॅक्टर तसेच काही चालक व मालकांना ताब्यात घेतले. पकडलेल्या वाहनाची व वाळूची अंदाजे किंमत खालीलप्रमाणे: स्वराज कंपनीचा ट्रॅक्टर व ट्रॉली सात लाख दहा हजार रुपये, टाटा कंपनीचे तीन डंपर प्रत्येकी अंदाजे बारा लाख ते बारा लाख वीस हजार रुपये, एकूण किंमत छत्तीस लाख वीस हजार, संपूर्ण मुद्देमाल एकसष्ट लाख चौऱ्याहत्तर हजार सहाशे नव्वद. या प्रकरणी खालील आरोपी व फरार व्यक्तींची नावे समोर आली आहेत. ताब्यात घेतलेले चालक व मालक अर्जुन भाऊसाहेब गुराळे, संतोष लक्ष्मण ठमके, गणपत पंडित पवार, अमोल लक्ष्मण इंगळे. फरार आरोपी अमोल वसंत मांडगे, रामा कुंदलके, अजय शेळके व इतर. सदर आरोपींनी विनापरवाना वाळू उपसा करून त्याची विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक चालवली होती. सर्व मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला असून गुन्हा नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास सुरू आहे.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पोलीस पथकानं काल मध्यरात्री दोन ते तीनच्या सुमारास आणि पहाटे कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत आणि नेवासा पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत काही अवैधरित्या वाळू वाहतूक करणाऱ्या व उपसा करणाऱ्या डंपर आणि ट्रॅक्टरवरती छापा टाकला असता आम्हाला एकूण कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत गोदावरी नदीपात्रातून वाळूचा अवैधरित्या उपसा करणारे चार डंपर आणि एक ट्रॅक्टर मिळून आला, तर आम्ही त्या ठिकाणी सात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच दुसरीकडे नेवासा पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत एक डंपर वाळूची अवैधरित्या वाहतूक करताना आम्हाला आढळून आला. अशी एकूण आमच्या विशेष पथकानं या अवैधरित्या वाळूची उपसा करणाऱ्या व वाहतूक करणाऱ्या एकूण सहा वाहनांविरुद्ध कारवाई करून सात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे आणि एकूण एकसष्ट लाख अठ्ठावन्न हजाराचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. तसेच.